नमस्ते मित्रांनो, प्लंबिंग क्षेत्रामधील वेगवेगळी कामं, त्याच्याबरोबर हे न्हाणी ट्रॅप बाथरूमची घोटाई असती. फरशी कितीही तुम्ही मजबूत बसवली तरी त्याच्यातून पाणी खाली मुरतं, परंतु मुरलेलं पाणी हे पूर्ण वॉटरप्रूफ घोटाईवरून या न्हाणी ट्रॅपवर आलं पाहिजे, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत असतो. मालक मटेरियल देत असतो, प्लंबरचं काम करत असतो आणि व्यवस्थित काम करतो, परंतु ते करत असताना कधी कधी पाईप बसवताना आपण त्या पाईपला होलच मारत नाही आणि त्याच्यामुळं पाणी आत साठलं जातं. तर तो पाईप बसवताना असा क्रॉस करायचा आणि त्याला क्रॉस होलं मारायची आणि तो खाली बसवायचा. तर असा पाईप बसवल्याच्या नंतर त्याला होलं ठेवायच्यात. बऱ्याच ठिकाणी आपण काही प्लंबर बांधवाकडून आपल्या पाईप बसवला जातो, परंतु त्याला होलं मारायचे राहतात. तर तसं करू नका, नक्की ह्याला क्रॉस कटिंग मारून मारा, पाणी आत उतरलं पाहिजे वॉटरप्रूफचं. पण त्याच्यानंतर आपण बघतोय की कधी कधी मागील लाईन चॉकअप होती आणि पाणी आत तुंबलं जातं. वॉटरप्रूफ तर आपण व्यवस्थित केलेलं असतात, परंतु होतं काय मित्रांनो, आता बघा ही जी स्टाईल बसवली फरशीवाल्यांनी काल, त्या स्टाईलचं बसवत असताना ते लेवल एक करायला इथं अशी त्यांनी फरशी एकामेकावर बसवतात. म्हणजे जसं की लाईन लेवल आता ही पहा, ह्या इथं हे असं की बसवली, तशीच इथं लाईन एका लेवलला येत असताना इथं त्यांनी माल वर आलाय घोटायचं, त्यामुळे त्यांनी फोडलंय मित्रांनो. आता ही जर आपण या ठिकाणी लक्ष दिलं नसतं तर आता ही स्टाईल इथं आली, याचा अर्थ इथं फरशी बसणार आहे. आणि ह्याच्यातून ज्यावेळेस किती फरशी तुम्ही बसवली तरी त्यातनी पाणी खाली मुरतं, मुरलेलं पाणी अशा जॉईंटमध्ये जातं आणि अख्खं पूर्ण वॉटरप्रूफ तुम्ही वॉटरप्रूफ केलेलं फेल होतं. म्हणजे सगळं प्लंबरनी काळजी घेतली असती, मालकाने मटेरियल दिलं असतं मागाशी सांगितल्याप्रमाणे, परंतु याच्यातून पाणी मुरतं. फरशीवाल्याला काही तोही मुद्दाम करतो अशातला भाग नाही, तो लेवल उडवण्यासाठी तिथं माल पडलेला तो फोडतो, परंतु तिथं ते वॉटरप्रूफ डॅमेज होतं आणि त्याच्यातून वॉटरप्रूफ लीक होतात. वॉटरप्रूफ लीक होण्याची बरीच कारणं आहेत, त्याच्यामधलं हे एक कारण आहे. हे प्लंबरनीही वेळेत काळजी घेतली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. मालक लोकांना सांगितलं पाहिजे स्टाईल बसवताना इथं अशी अशी काळजी घ्यायला सांग. फरशीवाल्याला सांगितलं पाहिजे की जरी फोडू नको बाबा, चुकून फुटलं तरी आम्हाला सांग, ते डॅमेज काढू. तर आता आपण ह्याला सिमेंट पूर्ण लावून डॅमेज काढून घेणार आहे आणि हा पाईप बसवला. आता पाईपला इथं होलं इथं मुरलेलं पाण्यात उतरलं पाहिजे नान ट्रॅपमध्ये आणि भविष्यात वॉटरप्रूफ लीकचा धोका टाळला जातो. आता ही झाल्याच्या नंतर आपण पुढच्या नानट्रॅपशी तसाच प्रश्न झाला आहे, आपण तुम्हाला दाखवतो. तर अजून एक मित्रांनो, आता बघा ही खालच्या नान ट्रॅपची पाईप बसवायला आलो आहे. नान ट्रॅप पूर्ण साफ करून घेणार आहे आणि त्याला आपण हा पाईप बसवणार आहे. हा पाईप आता हा पाईप बसवताना त्याला क्रॉस कापले, परंतु ज्यावेळेस पाणी भरतो आपण, त्याच्यावरती एक तर पाईप टाकतो किंवा पोतात घालून माल लावतो, तर माल काढताना असा या साईडचं टपरं निघतं, तर त्यालाही प्रॉपर परत सिमेंट केमिकल लावणं गरजेचं आहे, अन्यथा इथूनही लीक होतो. आणि मगाचाच प्रश्न ह्याला, आता फरशीवाल्यांनी इथं लेवल करण्यासाठी इथं खच मारली, इथं फरशी बसवण्यासाठी, आणि असा तोच प्रश्न आला आहे. तर या गोष्टी आपण खूप बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. येणाऱ्या काळात वॉटरप्रूफ लीक होत नाही, मालकाला मनस्ताप नाही, आपलंही नाव खराब होत नाही आणि फरशीवालाही मुद्दाम करतो अशातला भाग नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, तर आपण वॉटरप्रूफ लिकेजचा धोका टाळू शकतो. धन्यवाद.